गावातील एका लहानशा झोपडीत रमेश आपली पत्नी आणि दोन मुलासोबत राहत होता. तो रोज मजुरी करून घर चालवायचा. मिळेल ते काम करून कुटुंबाला दोन वेळचं अन्न मिळवण्यासाठी तो रात्रंदिवस कष्ट करायचा. त्याची पत्नी सरिता देखील घरोघरी धुणे भांडे करून संसाराला हातभार लावत होते. दोघंही मुलांना शिकवायचं स्वप्न पाहत होते, पण परिस्थितीचं त्यांना परवानगी देत नव्हते. अनेकदा उपाशी झोपावं लागत होतं. मुलांसाठी शाळेची फी भरायचा प्रश्न होता, पण रमेशने हार मानली नाही. एक दिवस रमेश ज्या बांधकामावर काम करत होता तिथे अपघात झाला. म्हणजे ज्या ठिकाणी तो काम करत होता त्या ठिकाणी त्याला अपघात झाला. त्याच्या पायाला गंभीर इजा झाली आणि काही महिने तो काम करू शकणार नव्हता. त्याच्या कुटुंबावर मोठं संकट कोसळलं. घरातला शेवटचा पैसा देखील संपला. आता परिस्थिती अशी होती की मुलांच्या पुस्तकासाठी आणि जेवणासाठी पैसा नव्हता. सरिताने गावातील श्रीमंत लोकांकडे मदत मागायचे ठरवलं. ती सरपंचाच्या घरी गेली आणि विनंती केली, साहेब, आम्ही उपाशी आहोत, मुलांसाठी थोडे पैसे मदत करा. तुमच्याकडे काय असेल तर थोडे पैसे आम्हाला द्या, असं ते सरपंचाला म्हणू लागले. सरपंचाने त्याला हिनवलं, तुमच्या नशिबात गरिबीच आहे, काम करता येत नसेल तर भीक मागायला शिका, असं त्या सरपंचानं म्हणलं. सरिताच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने ठरवलं की आता कोणाकडे भीक मागायची नाही. ती गावातील एका काकूच्या मदतीने पापड लोणची तयार करू लागली आणि ते गावात विकायला सुरुवात केली. तिचे पापड चविष्ट होते, त्यामुळे लोक आवडीने घेत होते. थोड्याच दिवसात तिला चांगला प्रतिसाद मिळाला. रमेशही काही महिन्यांनी बरा झाला आणि त्यानेही तिला मदत करायला सुरुवात केली. काही वर्षातच त्यांचा व्यवसाय मोठा झाला आणि त्याने स्वतःचं छोटंसं दुकान उघडलं. या कहाणीतून आपल्याला हे समजून येतं, गरिबी ही पराभव नसते, फक्त संघर्षाची सुरुवात असते. मेहनतीच्या जोरावर कोणतीही परिस्थिती बदलता येते. फक्त आत्मसन्मान आणि जिद्द सोडू नका. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटूया आणखीन असेच नवीन व्हिडिओमध्ये. सदर घटना काल्पनिक असून तिचा कुठल्याही सत्य घटनेशी अथवा जीवित किंवा मृत व्यक्तीशी कसलाही संबंध नाही. ही कथा केवळ मनोरंजनाच्या उद्देशाने लिहिली गेलेली असून कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरविण्याचा आमचा हेतू नाही. धन्यवाद.